ही रूम घेतलेली आहे. तर पैसेवाला झालो किंवा पैसा आहे म्हणून घेतले असातला विषय नाही आहे.
मग कसं वाटलं आज?
मस्त वाटतंय, पाय दुखतोय.
पाय दुखतंय?
आयुष्यात जर कुठली गोष्ट करायची असेल तर त्यासाठी जिद्द आणि आपला आपल्यावर विश्वास असणं खूप गरजेचं असतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रामनवमी आणि रामनवमीच्या सर्वप्रथम म्हणजे तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे ना मित्रांनो, निखिलदाच्या घरचा गृहप्रवेश आहे. टायटल अँड थंबनेल तुम्ही बघितलं असाल, तर आज आहे गृहप्रवेश. तर पहिला निखिलदा जुईनगरला होता आणि आता शिफ्टिंग झाली panvel ला. तिकडचा फ्लॅट वगैरे कसा आहे, वातावरण कसं आहे, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि त्याचबरोबर आपली मित्रमंडळीसुद्धा असणार आहेत. तर चला मित्रांनो, आता आहे घरी घाटकोपरला आणि आता इकडनं panvel ला चाललो आहे. panvel ला गेल्याच्या नंतरला तिकडचं काय जे वातावरण वगैरे काय जे जे काय असेल ना, तर ते तुम्हाला दाखवेन. पूजे तयारी कुठपर्यंत आले वगैरे. तर मित्रांनो, आता पोचलो आहे निखिलदाच्या बिल्डिंगच्या खालती आहे. इकडे आपल्यासोबत बाळू आहे.
नमस्कार मंडळी.
आता जस्ट इकडनं पोचला आणि लगेच बाळू भेटला. तो शोधायला काय लागला नाही, समोर समोर लगेच भेटला.
कौमोदगी पद्मशंख चक्रोपेदं चतुर्भुजं नमामि पुरुषेन्द्रमनकाचरमानंद कौमोदगी पद्मशंख चक्रोपेदं नमामि पुरुषेन्द्रमनकाचरमानंद स्वाहा. रक्तवर्ण रक्तवर्ण नमस्कार मंडळी.
तर मित्रांनो, आता पोचलो आहे निखिलदाच्या बिल्डिंगच्या खालती आहे. इकडे आपल्यासोबत बाळू आहे. आता जस्ट इकडनं पोचला आणि लगेच बाळू भेटला. तो शोधायला काय लागला नाही, समोर समोर लगेच भेटला.
कौमोदगी पद्मशंख चक्रोपेदं चतुर्भुजं नमामि पुरुषेन्द्रमनकाचरमानंद कौमोदगी पद्मशंख चक्रोपेदं नमामि पुरुषेन्द्रमनकाचरमानंद स्वाहा. रक्तवर्ण रक्तवर्ण
वायवे नमः स्वाहा, भूषणे नमः स्वाहा, वितताय नमः स्वाहा, गृहक्षताय नमः स्वाहा, यमाय नमः स्वाहा, गंधर्वाय नमः स्वाहा, भृंगराजाय नमः स्वाहा.
पूजया प्रभो प्रसीद वायुमान्देव सर्वर्टं विनाशं नमो नमः. वास्तुपरे नमस्ते पूजया प्रभो मद्गृहे नदलान्यादे समृद्धिं सर्वदा नमो नमः. पूजितो मया वास्तो माजैरजनैजुभये प्रसीद बाई विश्वेश देवे गृहजं सुगं नमो नमः.
ही जेवणाची तयारी चालली आहे. इकडे जेवण बनतंय,
छोले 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 छोल्याची भाजी
छोल्याची भाजी आहे.
आणि खूप आपली स्पेशल आलेली आहे सकाळी सकाळी आपल्याकडे.
हा हे काका इकडे बनवतात, मस्त आहे की.
निखिलचे रिलेटिव्ह ना, निखिल दाचे ना तुमचा नातं.
तर मित्रांनो आता वरती आलो टेरेसवरती आणि हा समोर इकडे बघा नजारा कसला भारी आहे. इकडे खालती मंदिर सुद्धा आहे आणि त्या साईडला पुणा मुंबई हायवे आहे आणि सो हवा आहे ना एक नंबर सुटले. इकडे त्या साईडला जेवण चाललंय. इकडे आजोबा आहेत. निखिलच्या बाजूचाच ना तुमचं घर?
बाजूचे.
बाजूचाच, मुरुड जंजिराचेच आहेत आपले.
मुरुड जंजिरा.
सो आता मस्त की हा दापोलीतला आहे.
आणि मी दापोलीतला आहे. मला काय आता काय गावाला सोडून.
तर मित्रांनो आता पूजा वगैरे सगळी आटपलेली आहे आणि प्रत्येकाचं म्हणजे एक स्वप्न असतं स्वतःचं घर असलं पाहिजे. तर निखिलला काय सांगशील, तिकडनं तू का निघालास तिकडे panvel ला का आलास, काय सांग?
नाही, एक स्वप्न होतं की घर घ्यायचं आहे आणि माझ्या अगोदर आईचं स्वप्न होतं आणि मला एवढ्या लवकर घ्यायचंच नव्हतं.
हां
प्लॅनिंग माझं तर नव्हतं, आईचं होतं. मग असंच बघायला म्हणून आलेलो, पण आईला आवडलं. मग आता जी जन्मदाती आहे तिच्या पुढे जाऊ नाही शकत आणि तिला आयुष्यामध्ये काहीही करा पण आई आणि वडिलांना खुश ठेवलं ना तेच आयुष्य जगणं असतो.
हां
आणि आयुष्यामध्ये ते केलं ना तर आयुष्य जगलो असं हे सार्थ लागतो पूर्ण आयुष्याला. सो आईचं हे स्वप्न होतं माझ्या अगोदर. म्हणजे माझं तर घर घ्यायचं होतं, पण माझ्या अगोदर जो पाया असतो भक्कम तो आईचं स्वप्न होतं आणि त्या आईचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
हो
आणि आज तेच स्वप्न बघत तर नाही ना असं विचार आला, कारण अशी स्वप्न जिवंत म्हणजे जागतेपणी बघितले. झोपताना बरेच अशी स्वप्न चांगल्या हाय लेवलच्या लो लेवलच्या भेटतं म्हणजे बघतो, पण जे जागतेपणी अरे मी असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे,
बघितलं.
जे स्वप्न बघितलं ते पूर्ण आता एक.
हां ते पूर्ण करायचं. भले आता ही रूम घेतलेली आहे तर पैसेवाला झालो किंवा पैसा आहे म्हणून घेतले असातला विषय नाही आहे.
हां हो
प्रत्येकजण हा कर्ज काढून प्रत्येकजण हा आपापल्या आवकाने घेतो. तसं मी सुद्धा घेतलेलं आहे.
हां
आताची जी नवीन पिढी आहे आता ती माझ्या एवढी, तर मी काय मोठेपणा म्हणून सांगत नाही, आता ती ह्याच्या त्याच्याकडनं पैसे घेऊन व्यसनाच्या आहारी जातात, पण तेच मी ह्याच्या त्याच्याकडनं पैसे घेऊन किंवा कर्ज काढून किंवा एक चांगला लोन घेऊन मी माझं रूम घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे तो लोन फेडेनसुद्धा.
बरोबर.
आणि घरा प्रत्येकाचा घर हा लोन येतो, पूर्ण कोण कॅश भरायची कोणाची ऐपत नसते, तशी माझीसुद्धा नाही, मी सुद्धा मिडल क्लास आहे. पण हा घर कसा उभा केला आहे, तो कुठल्या ह्यानी केला आहे, तो माझ्या मला माहिती आहे. सगळ्यांचे आशीर्वाद आणि आई वडिलांचे, देवदेवतांचे आशीर्वाद आहेत तो, म्हणून तर आजपर्यंत पूर्ण झालेला आहे.
Okay okay. जेव्हा तू ती व्हिडिओ टाकलीस, तू घर घेतलेलंस तेव्हाच्या व्हिडिओमध्ये आणि आता तू जेव्हा घर म्हणजे एकदम मेकओव्हर केलास तू घराचं पूर्ण, एक नंबर वाटतं, एक नंबर, खरं सांगतो.
हां हां,
जेव्हा हां
नाही ते डोळ्यासमोरच मी ठेवलेलं, मला ह्या जागी ह्या पाहिजे, ह्या जागी असा पाहिजे, आणि तशा प्रकारे झाला आणि त्याच्या डबल प्लस झालेला आहे ते तसं.
हां, ओके ओके, खूप खूप अभिनंदन तुझं.
धन्यवाद धन्यवाद.
आणि सो आता बघू पार्टी बिर्टी काय तेच तर बघू.
हा आलो, येतो. हा आरती मागतात वासानं तिथे जेवायला दिलाय तर बघा, चकले आणले, जिलेबी आणलेले आहे, तिथं खिशात पैसे नव्हते तरी आणले.
पार्टी दे, पार्टी दे. पेढे गिफ्ट दिला ना.
ओके ओके,
पेढेवाला पेढा दिला. नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
ओवी
आलात ना बरोबर? रस्ता बिस्ता काय
अरे तिकडे पुढे गेलो मॅपवर.
रस्ता बिस्ता चुकला नाही ना?
नमस्कारम.
हा? नाही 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 नाही, इथे जेवण चुकलं फक्त, बाकी नंतर नाही.
रस्ता चुकला नाही ना?
अजून जेवायचं बाकी आहे.
हा हा,
हा, जेवायला जाऊ, पाय पडला होता, म्हटलं तुला भेटू पहिला.
या
लाईट लावायला सांगितलेलं आहे सगळं.
लावले.
व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पण मी तरी पण तुम्हाला दाखवतो.
धन्यवाद आल्याबद्दल.
अरे बस काय, मग कसं वाटलं आज?
मस्त वाटतंय, पाय दुखतोय.
पाय दुखतंय? सगळ्यापासून नाचा ना, सगळ्यापासून नाही करत, तर 2-4 दिवसापासून नाचा ना जास्त ना, शिफ्टिंग वगैरे सगळी बाकी होती.
मग 2-4 दिवस धडपड ऍक्च्युली जेव्हा घेतल्यापासूनच आहे ना आता.
हा.
या मंडळी जेवायला या. मस्त की डाळ भात, परत नंतरला भाजी आहे इकडे, पापड लोणचा, आणि इकडे सगळेजण बसलेत. इकडे सतीश दादाचा भाऊ पण आहे, इकडे जितू आहे, परत नंतर तिकडे सचिन दादा बसलाय. सो सगळे आता जेवतोय. आधी 4 वाजायला आले दुपारचे. आणि या साईडला अवी दादा आणि दादा नुसता फिरतात, रोहित दादा आले आणि तो खूप बरं वाटलं भेटून. दादाला भेटलेलो ट्रेनमध्ये आणि आता गर्दीमध्ये, आणि आता भेटतोय.
गर्दीमध्ये. हा, तेव्हा आधी ते ऍक्च्युली चढताना बघितलेलं मी, नंतर कुठे गायब झालं माहिती नाही, नंतर मग उतरताना दिसला, डायरेक्ट वरती बसला होता.
तो खूप भारी वाटलं दादाला भेटून. आणि आता दादा चाललाय लवकर, थांबला असं तर अजून बरं असं.
हा नाही, आम्हाला कसं लांब जायचं आहे ना, आम्हाला जवळ आहे, 4:30ची आम्हाला गोरेगाव गाडी भेटेल.
ओके ओके. साईडला आपले कलारंग प्रोडक्शनचे सगळे जे टीम आहे ती आले. लेट पण ते अर्धे ते रिटर्न बसलेत तिकडे आणि तिकडे रिटर्न बसलेत. दादा आलाय, <laughs> खाली बसवत नाही ते, त्याला खुर्ची लागते.
त्यांना खाली बसवत नाही. चेहरा दाखव पहिला.
<laughs> सो इकडे सगळे आलेत, अनिकेत आलाय.
चेहरा दाखव.
परत नंतरला जी आपली कलारंग प्रोडक्शनची संपूर्ण टीम आहे त्यातले अर्धी जण आलेत. संध्याकाळ झाले आणि आता घरी निघालोय. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता टाटा बघाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.